तुमच्या मुलांची स्मरणशक्ती चांगली व्हावी, उच्चार सुधारावेत, एकाग्रता वाढावी आणि अभ्यासात त्यांचं जास्तीत जास्त लक्ष लागावं, मन त्यांचं शांत राहावं, त्यांच्यामध्ये संस्कार मूल्यांचं बीजारोपण व्हावं, हे सगळं जर तुम्हाला वाटत असेल ना तर खूप काही उपदेश मुलांना करायची गरज नाही. फक्त गणपती बाप्पाचं एक स्तोत्र आहे, ते शिकवा आणि रोज संध्याकाळी त्यांच्याकडनं म्हणून घ्या. स्तोत्र अतिशय छोटं आहे, साधं आहे आणि ते सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. कोणतं आहे ते स्तोत्र, कसं म्हणायचं, मुलांना कसं शिकवायचं आणि त्या स्तोत्राने नक्की मुलांना लाभ कशा प्रकारचे होतात हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. ते स्तोत्र आहे गणपती बाप्पाचं संकटनाशक गणेश स्तोत्र. संकटनाशक गणेश स्तोत्र म्हणजेच त्या स्तोत्राची सुरुवात या श्लोकाने होते, प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्र विनायकम. बरोबर, या ओळींनी त्या स्तोत्राची सुरुवात होते. तुमच्यापैकी बरेच जण हे स्तोत्र रोज म्हणत असतील, तुमच्याकडे या स्तोत्राबद्दल चांगली माहिती पण असेल, पण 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 या स्तोत्राचे नक्की लाभ काय काय होतात, मुलांमध्ये कुठले बदल घडून येतात याबद्दल तुम्हाला निश्चितच माहिती नसेल. आणि जर तुम्हाला तुमच्या मुलांना हे स्तोत्र शिकवायचंय तर ते कसं शिकवावं, तुम्हाला स्वतःला शिकायचंय तर ते कसं शिकावं, या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न या व्हिडिओत आम्ही करणार आहोत. सगळ्यात आधी बघूया की गणेश स्तोत्र लहान मुलांना शिकवल्याने काय घडतं. तर लहान मुलांना हे स्तोत्र शिकवल्याने त्यांची स्मरणशक्ती वाढते, कारण गणपती बाप्पा बुद्धिदाता आहे. त्यामुळे धार्मिक महत्त्व लक्षात घेता गणपती बाप्पाची साधना या स्तोत्राने होते आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद तर मिळतोच. हे मूळ स्तोत्र संस्कृतमध्ये असलं तरी मराठीमध्ये सुद्धा हे स्तोत्र उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही संस्कृत जमत नसेल मुलांना तर मराठी सुद्धा शिकवू शकता. संस्कृत आणि मराठी श्लोक म्हणताना मुलांची जीभ आणि उच्चार स्पष्ट होतात. वारंवार म्हणल्याने स्मरणशक्ती तीव्र होते. स्तोत्र पठण करताना मन एकाच ठिकाणी केंद्रित होतं आणि लहानपणापासूनच एकाग्रतेची सवय लागते. गणपती बाप्पाविषयी श्रद्धा आणि भक्ती वाढते. घरात धार्मिक वातावरण निर्माण होतं. मोठ्यांचा आदर, देवाविषयी प्रेम, संस्कार यांचा वारसा मुलांना मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांमधली भीती दूर होते, नकारात्मकता कमी होते. गणपती बाप्पा संकटनाशक आहे, त्यामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो की आपल्याला कसलीही भीती नाही, गणपती बाप्पा आपल्या सोबत आहे. भीती, असुरक्षितता, नकारात्मकता हे विचार मुलांपासनं दूर जातात. मुलांचा भाषिक विकास होतो, संस्कृतमध्ये म्हणा किंवा मराठीमध्ये म्हणा. पण हल्ली मुलांची मराठी भाषा सुद्धा चांगली नाही आहे, कारण बरेच मुलं इंग्लिश मीडियममध्ये जातात. जेव्हा आपण हे स्तोत्र मुलांना शिकवतो, ते मराठीत जरी शिकवलं तरीसुद्धा भाषेची ओळख त्यांना होते. नवे शब्द शिकल्याने शब्दसंपत्तीसुद्धा वाढते.
आणि मुलांना मराठी भाषेची सवय लागते. त्यामुळे मराठी शिकवावं की संस्कृत शिकवावं या वादात पडू नका. तुम्हाला शक्य असेल तर संस्कृत शिकवा, नसेल शक्य तर मराठी शिकवा. मुलांनी ते स्तोत्र म्हणणं महत्त्वाचं आहे. आरोग्याला सुद्धा फायदे होतात, उच्चार शुद्ध होतात. स्तोत्र म्हणताना आवाजात जी कंपनं निर्माण होतात ती मेंदूसाठी आणि शरीरासाठी फायदेशीर असतात. त्यामुळे मन शांत होतं आणि झोपसुद्धा चांगली लागते. मुलांमध्ये सकारात्मक विचारसरणी वाढते. संकट नाशयती ही भावना मनावर ठसते. मुलांना वाटतं की देव त्यांच्या सोबत आहे आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये सकारात्मकता वाढते. एकंदरीतच संकटनाशक गणेश स्तोत्र मुलांना शिकवणं म्हणजे त्यांना श्रद्धा, आत्मविश्वास, स्मरणशक्ती, एकाग्रता आणि चांगले संस्कार देणं आहे. आता तुम्ही म्हणाल, थांबा थांबा थांबा, आधी आम्हाला सांगा की जर आम्हाला घरातल्या लहान मुलांना हे स्तोत्र शिकवायचंय तर कसं शिकवावं? तर बघूया आता शिकवण्याची सोपी पद्धत. मुलांना शिकवण्याची सोपी पद्धत म्हणजे थोडं थोडं करून रोज शिकवणं. म्हणजे रोज एक श्लोक किंवा मुलं अगदीच लहान असतील तर एकच ओळ शिकवा. तीच ओळ त्यांच्याकडनं सारखी सारखी म्हणून घ्या. दुसऱ्या दिवशी पुन्हा आधीची ओळ त्यांच्याकडनं म्हणून घ्या. चुकत असेल तर त्यात सुधारणा करा आणि मग पुढची ओळ शिकवा. दुसरी गोष्ट करायची ती म्हणजे लयीमध्ये शिकवायचं आहे. श्लोक साध्या स्वरात गाण्यासारखे म्हणा. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम. हळू तालात म्हटल्याने मुलांना पटकन लक्षात राहतं. हे पूर्ण स्तोत्र आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तो व्हिडिओ ऐकून ऐकून तुम्ही मुलांना म्हणायला शिकवू शकता. तिसरी गोष्ट तुम्हाला मुलांना शिकवताना करायची आहे ती म्हणजे चित्र आणि कथा वापरायच्यात. म्हणजेच काय, तर गणपती बाप्पाची वेगवेगळी चित्र मुलांना दाखवा किंवा मूर्तीसमोर बसून शिकवा. गणपती बाप्पा संकट दूर करतात म्हणून हे स्तोत्र आपण म्हणतो हे मुलांना समजावून सांगा. त्या संदर्भात गणपती बाप्पाच्या ज्या छोट्या छोट्या कथा आहेत त्या सुद्धा मुलांना सांगा. म्हणजे मुलं जेव्हा तुमच्याजवळ बसतील तेव्हा त्यांना असं नाही वाटणार की आपण काहीतरी अभ्यास करतोय किंवा आपण काहीतरी शिकतोय. सुरुवात गोष्टीपासून करा. गणपती बाप्पाची एखादी छोटीशी छानशी गोष्ट सांगा आणि मग स्तोत्रातला एक श्लोक त्यांना शिकवा. त्यामुळे त्यांच्यासाठी तो काळ पालकांबरोबर आनंदाने घालवण्याचा काळ असेल आणि स्तोत्रसुद्धा त्यांचं पाठ होईल. पण स्तोत्र शिकवताना मुलांच्या उच्चारांवर लक्ष द्या. लहान मुलांचे उच्चार चुकले तर लगेच त्यांना टोकू नका, पण दुरुस्त उच्चार कसा करायचा हे प्रेमाने समजून सांगा. उच्चार चुकतायत म्हणून त्यांना रागे भरू नका, उगाचच त्यांच्यावर आरडाओरडा करू नका. प्रेमाने जसं जमेल तसं सुरुवातीला त्यांना उच्चार करू द्या. हळूहळू स्तोत्र जसं त्यांच्या ओळखीचं होईल त्यांचे उच्चार सुधारण्याचा प्रयत्न करा. कारण सवय नसते तेव्हा जीभ वळायला सुद्धा वेळ लागतो. रोज सकाळी किंवा रात्री पाच मिनिटं वेळ ठरवा या गोष्टीसाठी. शाळेत जाण्यापूर्वी शक्य नसेल तर झोपायला जाण्याआधी रात्री तुम्ही हा अभ्यास मुलांकडनं करून घेऊ शकता. मुलं अगदीच लहान असतील तर श्लोक म्हटल्यावर टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करा. गणपती बाप्पाचं स्तोत्र प्रेमाने म्हणायला त्यांना शिकवा आणि गणपती बाप्पा तुमच्यावर खुश होत आहेत असंही त्यांना सांगा.
या पद्धतीने जर तुम्ही स्तोत्र मुलांना शिकवलं तर मुलं नक्कीच प्रेमाने आणि आनंदाने ते स्तोत्र शिकतील. संकटनाशन गणेश स्तोत्राचं महत्त्व बघता हे स्तोत्र नारद मुनींनी रचलेलं आहे. बारा श्लोक या स्तोत्रामध्ये आहेत आणि प्रत्येक श्लोकात गणपती बाप्पाची वेगवेगळी रूपं आणि वेगवेगळ्या रूपांची नावं आहेत, त्या रूपांचं वर्णन केलेलं आहे. संकटनाशक गणेश स्तोत्राचं महत्त्व म्हणजे संकटापासून मुक्ती देणारं हे स्तोत्र आहे. हे स्तोत्र नियमित पठण केल्यास जीवनातील अडचणी, संकट, अडथळे दूर होतात. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, त्यामुळे विघ्न नाहीशी होतात, मनशांती मिळते, आत्मविश्वास वाढतो. श्लोक पठणाने मन एकाग्र होतं आणि शांत होतं. हे फायदे मोठ्यांना सुद्धा होतात. गणपती माझ्या सोबत आहे ही भावना आत्मविश्वास वाढवणारी असते. धन, बुद्धी, यश गणपती बाप्पा या सगळ्यांचा आशीर्वाद स्तोत्र म्हणणाऱ्याला देतो. हे स्तोत्र भक्तीने, श्रद्धेने नियमित म्हटल्यास शिक्षणात प्रगती होते, करिअरमध्ये यश मिळतं, धनलाभ आणि समृद्धी सुद्धा आयुष्यात येते, मानसिक बळ वाढतं, सततच्या चिंता, भीती, नकारात्मकता यावर व्यक्ती मात करतो, आरोग्य सुधारतं, कौटुंबिक सौख्याचा लाभ होतो, घरात मंगलमय वातावरण तयार होतं, घरातले वादविवाद कमी होतात. पण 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 हे सगळे फायदे तुम्हाला कधी मिळतील? जर श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने तुम्ही हे स्तोत्र म्हटलं तर. स्तोत्र म्हणताना फक्त गणपती बाप्पाच समोर असायला हवा, मनातही आणि बाहेरही. स्तोत्र म्हणताय डोक्यात विचार दुसरेच चाललेत, हे मोठ्यांसाठी सांगते मी. लहान मुलांना फक्त स्तोत्र सुरुवातीला शिकवा. मोठ्यांनी जेव्हा हे स्तोत्र म्हणायचंय तेव्हा हे स्तोत्र म्हणताना पूर्णपणे गणपती बाप्पाला समर्पित व्हा. डोक्यात ऑफिसचे विचार आहेत, डोक्यात मुलांचे विचार आहेत, डोक्यात दुसरेच कुठले तरी विचार आहे, असं करू नये. स्तोत्र म्हणताना मोठ्यांनी मन पूर्ण एकाग्र करण्याची सवय लावावी. चला तर मग जाता जाता पटकन कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.